नमस्कार, आज बोलूया या जरा मातीच्या जार बद्दल. हा, इतकं ऊन वाढलंय की या मातीच्या जार मधलं पाणी तर काही पुरत नाहीये. त्याची जागा घेतलीये या ढोल्या माठाने आणि हा बिचारा जग गेलाय कोपऱ्यात. ह्याला जरा सुंदर बनवूया हा आज.
आता ह्या मातीच्या जगवर कुठला आर्ट फॉर्म करायचा हे आधी आपल्याला ठरवायला पाहिजे. या जगवर मधुबनी चांगलं दिसेल, भील आर्ट चांगलं दिसेल, म्हणजे जगचा रंग पण चॉकलेटी आहे ना, तर भील आर्टचं असं पेंटिंग चांगलं दिसेल का गोंड आर्ट चांगलं वाटेल? गोंड आर्ट मधली टेक्स्चर मला खूप आवडतात. हा, आत्ता आपण गोंड आर्ट करूया, पण मला वाटतंय गोंड आर्ट हे अशा पद्धतीने जास्त चांगलं वाटेल. पण तुम्हाला नुसतं मधुबनी आर्ट किंवा भील आर्ट किंवा कुठलेही आर्ट फॉर्म शिकायचे असतील तर त्याची नावं खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ आपण तो घेऊन येऊ.
चला पेंटिंगला सुरुवात करूया. आणि त्याआधी आपण या जारची उंची किती आहे, त्याचे किती भाग आत बाहेर झालेले आहेत, कारण ह्याला कर्व्ह आहेत बरेचसे. सो या सगळ्याचं मार्किंग करून घेऊ, म्हणजे आपलं पेंटिंग येस करेक्ट होईल. आणि त्याच्यासाठी पहिली गोष्ट काय, तर तुम्ही डायरेक्ट जारवर पण करू शकता. हा, असं काही नाही की तुम्हाला ट्रेसिंगच करायचंय, पण मला तुम्हाला गोंड आर्ट दाखवायला पेपरवर सोपं जाईल आणि तुम्हाला कळायलाही सोपं जाईल, यासाठी मी पेपरवर दाखवते. सो दोन्ही मेथड तुम्ही वापरू शकता. काढणार आहोत गोंड आर्ट मधला हत्ती, म्हणजे असा छान तो जारवर रुबाबदार दिसणार आहे. याच्यासाठी काय करायचं, तुम्हाला दिसत असेल तर मार्किंग तुम्हाला दिसतंय, त्याच्या एक्झॅक्टली मध्ये त्याच्या पाठीचा आकार आपल्याला काढायचा आहे, उलटा कर्व काढून, आणि मग त्याचा चेहरा आपल्याला काढायचा आहे. चेहरा काढण्यासाठी असा तिरका सी काढून घ्यायचा, करेक्ट. आणि मग त्याची जी दोन्ही टोकं आहेत ह्या टोकांना आपल्याला वरच्या बाजूला घेऊन जायचंय त्याची सोंड काढण्यासाठी. आता मी याच्यामध्ये एक थोडा कर्व घेतलाय, तुम्हाला सरळ काढायचे असेल तर सरळ काढा, तुमचं चित्र आहे, तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही कसंही काढू शकता. सो आपण जो वरचा मार्किंग पॉइंट आहे ना तिथपर्यंत त्याची छान अशी सोंड काढलेली आहे. आणि मग त्याच्या कानाचा भाग काढणार आहोत. सो सुपासारखे हत्तीचे जे कान असतात ते सुपासारखे आपल्याला नाही काढायचे, आपल्याला ते फुलांच्या पाकळ्यांसारखे काढायचे आहेत, कारण आपण gond art करतोय. gond art म्हणजे निसर्गाशी एकरूप असलेली लोककला आहे, त्यामुळे याच्यात बरेचदा प्राणी आणि झाडं अशी एकरूप झालेली दिसतात आपल्याला. सो आता आपण सोंड आणि कान काढून घेतलेत. आता डोळा काढला ना की असा एक जिवंतपणा येतो त्या चित्रामध्ये, असं मला नेहमी वाटतं.
आता काय करायचं, सोंडेच्या इथे खाली आपण थोडासा असा व्ही शेप काढून हत्तीचा तो खालचा ओठ आणि त्याच्यावर हस्तिदंताचा आकार. आता छान आपला हत्ती असा हळूहळू मस्त दिसणार आहे. आता सगळ्यात महत्वाचे म्हणजे हत्तीचे जे पाय असे स्ट्रॉंगनेस त्याचा त्याच्यातून दिसतो, ते पाय आपल्याला दाखवायचे. हे पाय तुम्हाला दिसत असेल, मी आधी सगळ्यात आधी पुढचा पाय काढला आणि मग आपल्याला मागचा पाय काढायचा आहे. मागचा पाय थोडा वरनं चालू करायचा, पुढचा पाय त्यापेक्षा थोडा आपण खालना सुरू केला. सो पुढचा आणि मागचा पाय काढून झाल्यानंतर मधल्या दोन पायांची जजमेंट आपल्याला खूप छान येतं. त्यामुळे नेहमी जेव्हा तुम्ही प्राणी काढता तेव्हा आधी हे दोन पाय काढून घ्या. आता मधला जो पाय आहे तो आपण काढतोय, तुम्हाला दिसेल की उलटा व्ही सारखा शेप जर तुम्ही काढलात ना तर हा पाय काढायला तुम्हाला खूप सोपा जाईल. आणि मग पोटाचा भाग मागच्या पायापर्यंत पूर्ण करून घ्यायचा आणि जो आपला तिसरा, आपण शेवटचा पाय काढतोय, तिसरा नाही चौथा आहे सॉरी, सो हा चौथा पाय आपण मागच्या बाजूला गेल्यासारखा दिसतो. आणि मग हत्तीची शेपटी, हत्तीची खूप मजेदार गोष्ट आहे, एवढा मोठा हत्ती असतो पण त्याची शेपटी मात्र एवढीशीच असते, छोटीशी. तर शेपटी आपण काढली आणि मग मगाशी जे मी तुम्हाला म्हटलं की निसर्गाशी एकरूप आणि हे, कारण बरेच वेळा गोंड आर्टमध्ये ना झाडं ही प्राण्यांमध्ये एकरूप झालेली दाखवतात. म्हणजे आता जसं आपण करतोय की हत्तीच्या सोंडेमधनं झाड येतंय, सो बरेच वेळा हरिण पण आहे गोंड आर्ट मधलं खूप फेमस, की त्या हरणाच्या शिंगांमधनं झाड येतंय. सो अशी बरीच गोंड आर्ट मधली पेंटिंग्स आहेत जी मी तुम्हाला शिकवू शकते. जर तुम्हाला शिकायचे असतील तर लगेच आत्ता कमेंट बॉक्समध्ये गोंड आर्ट असं टाईप करा. झाडाचा एक वेगळा आकार आहे गोंडमध्ये, तुम्हाला दिसत असेल की आधी मोठी ब्रँच आणि मग त्याच्या खाली थोडंफार अशी तीनच फांद्या छोट्या छोट्या ब्रँच ते दाखवतात आणि मग त्याला पानं आल्यासारखी आपल्याला दाखवायचे. सो असं झाड छान आपण करून घ्यायचं. झाड करताना काय काय ट्रिक्स वापरायच्या तुम्हाला जाणून घ्यायचंच असेल ना, मग त्यासाठी लगेच जा वारली पेंटिंगची पर्स मी दाखवले ना, त्यामध्ये कुठल्याही folk art मध्ये खूप सोप्या पद्धतीने तुम्ही झाडं कशी काढू शकता ना हे मी दाखवलंय, तर तो व्हिडिओ नक्की बघा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आता हत्तीची जी बॉडी काढली खूप मोठा पार्ट तयार होतो, तर त्याच्यात पार्टिशन्स करून घेण्यासाठी आपण अशा या डबल लाईन्स केल्या. अशा डबल लाईन्स बरेच वेळेला आपल्याला गोंड आर्टमध्ये दिसून येतात, त्यामुळे आपल्याला छान रंगसंगती त्यामध्ये करता येते. आता पानं जी काढायची आहेत, मगाशी मी तुम्हाला म्हटलं, तर पानांचा आकार अगदी थेंबाचा जसा आपण आकार काढतो की नाही, ड्रॉप, येस, तसा आकार आपल्याला पानांच्या इथे काढायचा आहे. सगळी पानं मी आता काढणार नाहीयेत कारण आपल्याला हे ड्रॉइंग ट्रेस करायचंय पॉटवर, त्यामुळे मी तुम्हाला आता कल्पना यावी यासाठी थोडीच पानं काढली. ट्रेसिंगसाठी कार्बन पेपर घ्यायचा, त्याच्यावर पेपर घ्यायचा आणि ट्रेसिंग व्यवस्थित कसं करायचं हे मी श्रीरामांचं पेंटिंग काढलं होतं. अगदी थोड्या वेळात तुम्ही श्रीराम पेंटिंग कसं काढू शकता हा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये त्याचे डिटेल्स आहेत, तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा.
कागद असू दे, काच असू दे किंवा क्ले पॉट असू दे, कुठल्याही मटेरियलवर जेव्हा तुम्ही पेंटिंग करता तेव्हा त्याचा पोत, पोत म्हणजे असा हात लागल्यावर लावल्यावर त्याला खडबडीतपणा लागतोय का गुळगुळीतपणा लागतोय, हे खूप महत्त्वाचं आहे जेव्हा त्याच्यावर आपण रंगकाम करणार असतो. मातीचं भांडं घेताना शक्यतो भाजलेलं जे मातीचं भांडं असतं, जे आपण वापरू शकतो तसंच भांडं घ्या. बऱ्याच वेळेला म्हणजे मागे माझ्या बाबतीतच असं झालं होतं की आम्ही छान दिसणारं मातीचं भांडं घेतलं पण ते कच्चं होतं, फक्त डेकोरेशन पीस म्हणून होतं आणि त्याच्यावर जर तुम्ही पेंटिंग करायला गेलात तर त्याला क्रॅक जातात, म्हणजे ॲक्च्युअल भांड्यालाच क्रॅक जातात किंवा त्याच्यावर पेंटिंगसुद्धा चांगलं होत नाही कारण मध्ये मध्ये रंग शोषून घेतं, त्यामुळे तिथे असे पॅचेस दिसतात. सो असं पूर्ण भाजलेलं घ्या. दुसरं, जर खूप खडबडीत असेल तर तुम्हाला त्या पद्धतीने रंग चूज करायला पाहिजे. जर खूप खडबडीत भांडं असेल तर त्याच्या रंगाला सिमिलर जातील असे रंग घ्यायचे. म्हणजे आता हे आता फार खडबडीत नाहीये, जरा गुळगुळीत आहे भांडं, तर या भांड्याला घेताना मी कुठलेही रंग घेऊ शकते. पण जर तुमचं भांडं जास्त खडबडीत म्हणजे रफ टेक्स्चरचं असेल तर तुम्हाला ब्राऊनवर करताना black, dark brown, dark blue असेच कलर घ्यायला पाहिजेत, अदरवाईज त्या कलरचे पॅचेस तिथे दिसून येतात आपल्याला.
तर आपलं हे पेंटिंग छान थंडगार बनवण्यासाठी शीतरंगसंगती आपण इथे घेतोय. म्हणजे आपल्या भाषेत बोलायचं झालं तर कूल कलर स्कीम आपण इथे घेतोय. म्हणूनच कोबाल्ट ब्ल्यू मध्ये थोडासा व्हाईट कलर, म्हणजे लाईट ब्ल्यू मध्ये थोडासा व्हाईट कलर घालून तो एका एक आपण जी हत्तीची बॉडी काढली आहे त्या बॉडीला आपण देणार आहोत. रंग देताना आधी बॉर्डरला रंग देऊन घ्यायचा आणि मग मध्ये रंग द्यायचा. आपण मातीचा पॉट करतोय त्यामुळे काही प्रमाणात रंग पॉट शोषून घेतो, त्यामुळे 1 ते 2 लेअर जरी तुम्ही दिल्यात तरी चालेल. पण एनिवेज गोंडार्टला ना वरून टेक्स्चर येतं, त्यामुळे खाली दिलेला रंग जरी खूप प्लेन नसेल बसला तरी सुद्धा तो टेक्स्चर दिल्यामुळे छान दिसतो. सो अशा प्रकारे आपण एकाड एक असा हा ब्ल्यू कलर देऊन घेतलाय. आणि आता त्याहून लाईट, म्हणजे आधी आपण थोडा व्हाईट घातला होता तर जरा सेम सेम प्रमाणात जेवढा व्हाईट तेवढाच कोबाल्ट ब्ल्यू असं घेऊन आपण अगदी लाईट ब्ल्यू कलर इथे द्यायचा आहे उरलेल्या बॉडी पार्ट्समध्ये. सो अशा प्रकारे आपल्या हत्तीची बॉडी इथे दिसेल. मग सोंड रंगवताना थोडा ग्रीनिश कलर मी इथे घेतला. तुम्हाला तुमच्या आवडीने रंगसंगती जरी इथे घ्यायची असेल तरी तुम्ही आरामात घेऊ शकता. कुठलेही रंग folk आर्टमध्ये छानच दिसतात.
रंगवताना खूप मजा येते ना पेंटिंगला. सो असं आता रंगकाम आपलं होतंय, मग आपण हळूहळू टेक्स्चर पण करणार आहोत. पण या सगळ्यामध्ये तुम्ही Mitra Kala चॅनलला सबस्क्राईब केलंयत का?
अशाच पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टी जर तुम्हाला शिकायच्या असतील, वेगवेगळे आर्ट फॉर्म तुम्हाला शिकायचे असतील तर Mitra Kalaला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला लवकरात लवकर 5000 सबस्क्रायबर्स पूर्ण करायचे. ही जबाबदारी जशी माझी आहे तशी तुम्ही माझे मित्र मैत्रिणी आहात, त्यामुळे ती तुमची देखील जबाबदारी आहे. त्यामुळे लगेच सबस्क्राईब करा. तुम्ही ऑलरेडी सबस्क्राईब केलेलं असेल तर तुमच्या ओळखीच्या जवळजवळ 10 लोकांना जरी तुम्ही पाठवलं तरी त्यांचे तेही सबस्क्राईब करतील. सो अशा पद्धतीने आपण आपलं कुटुंब मोठं करूया.
आता रंगवायच्या आहेत झाडाच्या फांद्या. या फांद्या रंगवण्यासाठी मी सॅपग्रीन मध्ये थोडासा येल्लो कलर, क्रोम येल्लो टाकून हा रंग तयार केलाय आणि तो 2 नंबरच्या ब्रशने, एकदम बारीक ब्रशने या फांद्यांना देऊन घेते. आणि कानांसाठी जो पाठीला आपण लाईट कलर वापरला होता ना, या लाईट कलरमध्ये थोडासा ॲक्वा ग्रीन कलर घालून तो मी कानांना देते. आणि आता खरं सांगू का, अगदी ऑनेस्टली, की मी या कानांना एकाड एक डार्क आणि लाईट कलर देणार होते जसं आपण बॉडीला दिलाय. पण शूटिंगच्या नादात मज्जा अशी झाली की लवकर लवकर करायचं तर सगळ्या त्या कानांच्या पार्टला मी एकच कलर देऊन टाकला. होत असतात अशा चुका, पण त्याच्यातून वाचवण्यासाठीच बहुतेक ॲक्रॅलिक कलर बनवलेले आहेत लोकांनी. त्यामुळे या ॲक्रॅलिक कलरला नमस्कार करून मी छान त्याच्यावर दुसरा कोट जो द्यायचा आहे तो थोडासा डार्क कलरने दिला. सो अशा प्रकारे ना ॲक्रॅलिक कलर बऱ्याचशा आपल्या चुका पेंटिंगमध्ये लपवून टाकतात, कारण त्याचा आपण एकावर एक कोट देऊ शकतो आणि ते मिक्स होत नाहीत एकमेकांवर आणि पटकन वाळतात. म्हणजे ऑइल पेंटने पण तुम्ही असं करू शकता, पण ऑइल पेंट वाळायला खूप वेळ लागतो. आता folk art असं थोडं व्हायब्रंट असतं ना, मस्त असं कलरफुल दिसलं पाहिजे छान. तर म्हणून मग मी काय केलं, पानांच्या इथे ना जे काही कलर पॅलेटमध्ये मी घेतले होते ते सगळे कलर पानांना दिले. सो तुम्हाला ब्ल्यू दिसेल, येलो दिसेल, थोडा लाईट ब्ल्यू दिसेल, कुठे लाईट ग्रीन दिसेल. सो असे मिक्स कलर मी छान पानांना घेतले. त्यामुळे indian folk art म्हणजे भारतीय लोककलेचा एक जो व्हायब्रंट लुक आहे तो ह्याला छान असा आला. अजून तुम्हाला हे पेंटिंग फाईन दिसत नसेल मला माहिती आहे, पण त्यासाठी आपण काय करणार आहोत माहितीये का, या पूर्ण पेंटिंगला एक त्याला छान बॉर्डर करणार आहोत ब्लॅक कलरने. तुम्हाला आठवत आहे ना, शाळेत असताना आपण आपल्या चित्रांना ब्लॅक स्केच पेनने बॉर्डर करायचो आणि मग कलर करायचो. अगदी तसंच, फक्त आपण ब्लॅक कलरने म्हणजे पेंटने ब्रश घेऊन 0 नंबरचा किंवा 1 नंबरचा तुम्हाला जो कम्फर्टेबल असेल तो ब्रश घेऊन अशी छान इथे बॉर्डर करून घ्यायची. असं आपण बाहेरच्या बाजूने बॉर्डर केली आणि आतल्या बाजूला जे आपण पार्टिशन्स केले होते ना त्याला थोडा येल्लो कलर दिला. आता तुम्हाला दिसत असेल की या येल्लो कलरमुळे एक छान लुक या पेंटिंगला आलाय. आता सगळ्यात महत्वाचा पार्ट gond art मधला, मी तुम्हाला म्हटलं होतं ना मला खूप आवडतं gond आर्ट मध्ये, म्हणजे गोंड आर्टचा हा आत्मा आहे
टेक्स्चर गोंड आर्टची. सो असं अगदी सोपं टेक्स्चर आज मी तुम्हाला दाखवणार आहे, जे लाईन टेक्स्चर आहे. 3 लाईन्स अशा आपल्याला हळूहळू एकाखाली एक डायरेक्ट ब्रशने द्यायच्या आहेत. आता काय असतं ना, मी जे तुम्हाला म्हटलं होतं की ब्रश न वापरता सुद्धा तुम्ही ॲक्रॅलिक कलर देऊ शकता. त्यासाठी हे तुम्हाला ॲक्रॅलिक पेन ऑनलाईन पण मिळतं किंवा दुकानदाराकडे सुद्धा मिळू शकतं तुमच्या इथल्या, हे देऊ शकता. पण तुम्हाला इथे प्रॉब्लेम दिसत असेल की ब्रशने जितकी अशी छान फाईन लाईन येते तशी या पेननी येत नाही, थोडी जाड लाईन येते. जर तुम्ही पेन वापरणार असाल तर सगळ्या पेंटिंगला पेन वापरा, जर ब्रशने करणार असाल तर सगळं पेंटिंग हे ब्रशने करा. सो मी ब्रश वापरायचं ठरवलं म्हणून मी ब्रशने असं आहे जिथे आपण डार्क ब्ल्यू कलर दिला होता तिथे ब्लॅक कलरने मी छान हे टेक्स्चर करून घेतलं. आता जिथे लाईट ब्ल्यू कलर दिलाय तिथे व्हाईट कलरने हे टेक्स्चर करणार आहे. सो मला असं वाटलं ना की पेन मी फार कमी प्रमाणात तुम्हाला दाखवलं, तर पेनाचा अजून काय उपयोग होऊ शकतो, जिथे डॉट द्यायचे तर ब्रशने बरेच वेळा डॉट छान येत नाहीत, तर हे डॉट नाही ॲक्रॅलिक पेनने खूप छान येतात. कानावरचं जे टेक्स्चर आहे ते मी मुद्दामून ॲक्रॅलिक पेनने करते, थोडं जाड येत आहे पण चांगलं दिसतं ओव्हरऑल केल्यानंतर. फक्त जर मी मगाशी म्हटलं तसं वापरायचं असेल तर पूर्ण पेन वापरा किंवा पूर्ण ब्रश वापरा. बघा हा, म्हणजे मला असं वाटतं रादर याच गोष्टीमुळे मी हे चॅनल सुरू केलं की आपण मटेरियल काय वापरतो किंवा पेंटिंग किती सुंदर करतो ह्यापेक्षा सुद्धा महत्वाचं आहे की आपण एखादी कला सादर करणं.
माझ्या ज्या मैत्रिणी आहेत ज्या ह्या व्हिडिओ बघतायत त्यांना मला एकच सांगायचं आहे, कुठलीही वस्तू असू दे घरातली, म्हणजे आपण आता हे जार जो आपल्याला आता काही कामाचा नाही आहे तर त्याच्यावर पेंटिंग केलं, सो अशी कुठलीही वस्तू असू दे किंवा कागद असू दे, पण आठवड्यातनं एक तरी पेंटिंग तुम्ही करत जा. मला माहिती आहे तुमच्यासारखी मीही पण एक गृहिणी आहे, मला सुद्धा घरातली अनेक कामं असतात, मुलांचं करायचं असतं, या सगळ्यामध्ये आपण स्वतःच्या आरोग्याकडे आणि मुख्यतः मानसिक आरोग्याकडे लक्ष देत नाही. मेडिटेशन करायला, प्राणायाम करायला, योगा करायला बरेचदा आपल्याला वेळ होत नाही. या सगळ्यामधनं आपली मनःशांती कुठं आहे हा प्रश्न मात्र पडतो ना आपल्याला. सो अशा वेळेला असं एक तरी पेंटिंग तुम्ही जेव्हा कराल, 1-2 तास तुमचे याच्यामध्ये जातात, पण तुम्ही पूर्णपणे याच्यामध्ये इन्व्हॉल्व असता आणि ह्यानी तुमचं मानसिक आरोग्य सुधारायला नक्की मदत होते. हे 2 आठवडे करून बघा, माझे व्हिडिओ येतच असतात, या व्हिडिओप्रमाणे करा किंवा माझ्यासारखे अनेक व्हिडिओ यूट्यूबवर तुम्हाला मिळतील, किंवा तुम्हाला अगदी काही नाही जमलं तर साधं गुंडाळी चित्र करा, पण नक्की करा आणि काय वाटतंय हे माझ्यापर्यंत शेअर करायला विसरू नका.
यावेळेला गोंड आर्टमध्ये आपण लाईन टेक्स्चर शिकलो, म्हणजे पानांवर सुद्धा दोन दोन लाईन दिल्या आहेत, झाडाच्या खोडावर सुद्धा मी लाईन वापरल्या आहेत, इव्हन हत्तीवर सुद्धा लाईन वापरल्या आहेत. फक्त हत्तीच्या चेहऱ्यावर मी डॉटेड टेक्स्चर दिले. पण अशी वेगवेगळी टेक्स्चर गोंड आर्टमध्ये आहे. तुम्हाला जर गोंड आर्ट शिकायचं असेल तर कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. असं छान मस्त गोंड आर्ट मधला हा डौलदार हत्ती आपला या क्ले पॉटवर तयार झालाय.
आणि हा बिचारा एका बाजूला पडलेला जग आता त्याची छान जागा माझ्या डेकोरेटिव्ह पीसमध्ये बनवणार आहे आणि सगळ्यांचे लक्ष वेधून घेणार आहे. तुम्हाला कसा वाटला हे सांगायला आणि लाईकचं बटन दाबायला मात्र विसरू नका. हा,
कसा वाटला हे जगचं पेंटिंग? म्हणजे आपला जो मातीचा जग होता, जो बिचारा एकटा पडला होता, त्याला आपण रंगकाम करून घरातली एक आकर्षक वस्तूमध्ये कन्वर्ट केलं. अशाच पद्धतीने घरातल्या अनेक वस्तू ज्या तुमच्याकडे असतील त्या तुम्ही कन्वर्ट करू शकता. जसं तुम्ही हे बॉटलवर पेंटिंग करू शकता, तुम्ही पेपरवर देखील करू शकता आणि छान फ्रेम बनवू शकता. सो सस्टेनेबिलिटी यालाच म्हणू शकतो आपण. तुम्हाला जर हे पेंटिंग आवडलं असेल तर खाली लाईक करायला विसरू नका. आवडलं का हे मला कमेंटमध्ये सांगायला देखील विसरू नका. तुम्हाला जर कुठले पेंटिंगचे फॉर्म शिकायचे असतील तर Mitra Kalaला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. असाच प्रेम करत राहा. धन्यवाद.